बाबा बाबा काय ये रिस्क आहे का काय खतरनाक. ओ बापरे, चल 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 ओ चलो आर्या. नमस्कार मंडळी, प्रणित कोहली पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आपला मराठी यूट्यूब चॅनल Uran Karanjekarवरती. तर भरपूर दिवस झाले आपण व्हिडिओ बनवला नाही, म्हणजे 10-12 दिवसानंतर आपली भेट होते. आणि त्याचं कारण असं आहे, म्हणजे गतहारी हा आत्ताच आपली अमावस्या गेली, तो आठवडा आणि त्याच्या आधीचा जो आठवडा होता, म्हणजे आपला आउट किचन असल्यामुळे खूप बिझी होतो. शुक्रवार, शनिवार, रविवार कसे जायचे तेच समजलं नाही. आणि भरपूर सारे कमेंट आले की दादा व्हिडिओज का नाही येत, व्हिडिओज का नाही येत. तर तोच कारण होता आपला व्हिडिओ न बनवायचा. आणि आणखी कमेंट येत होत्या की केरळमध्ये लँडस्लायडिंग झाले, फ्लड आला आहे, तर सासू सासरे कसे आहेत. तर तुम्हा सर्वांना सांगू इच्छितो की ते एकदम सुरक्षित आहेत. आणि जी आपल्या गावामध्ये म्हणजे उमाच्या गावामध्ये जी नदी आहे तिलाही पूर आला होता आणि त्यांना अलर्टही केला होता. आपला जो घर आहे तो नदीच्या दुसऱ्या बाजूला आहे, तर तिकडे पाणी नाही पोचलं. पण उमाचा जो काकांचा घर आहे, माधवन काका म्हणून आहे, त्यांच्या घराजवळ पाणी गेला होता. घराच्या आतमध्ये पाणी नाही गेला, पण ते पण सुरक्षित आहेत आणि सासू सासरेही सुरक्षित आहेत. तर मागच्या बोटी बघून तुम्हाला समजलंच असेल की आज आपण कुठं आलोय आणि काय करणार आहोत. तर आलोय आज आपण ससून डॉकला आणि या तुम्हाला बोटी दिसतात त्याच्यामधल्या एखाद्या बोटीमध्ये जाऊन आपण मासेमारी करणार आहोत. आता मासेमारी काय भेटणार आहे, कोणती भेटणार आहे ते नाही माहिती. तर आता आपण जाऊन पहिले शोधूया बोट आणि त्याच्यात जाऊया, बघूया काय होतंय ते. जसं तुम्हाला माहिती आहे, 1 तारखेपासून आपल्या होड्या सुरू झाल्यात आणि ट्रोलरच्या बोटी आल्यात बघा ससून डॉकमध्ये. आणि इथे चैती कोळंबी तुम्हाला विकताना दिसतात. हे बघा, त्या बोटीतनं चैती कोळंबी काढतात आणि धक्क्यावरती घेऊन येतात बघा. तर आता छोट्या बोटींना मी विचारतोय, एक बोट आहे जी Lobsterची जाळी टाकायला जाणार आहे, त्याच्यामध्येच आपण जाणार आहोत. हो जाणार काय? टाईम आहे अजून? हां चालेल चालेल.
बाबा बाबा काय ये रिस्क आहे का काय, खतरनाक. ए ओ बापरे, <laughs> ये जालिम बाई. चल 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 चल. ओ शिट. हा, ते तुमच्यासाठी रोजचा असेल ना? हे बघा, मजा येते ना? फ्री वाला ऍडव्हेंचर करतोय आपला मित्र बघा, एकदम नालीवरच उभा आहे, कसला वर जाते लाटांमध्ये बघा. आता अजून मोठी लाट आली, अजून भारी. ही बघा कसली. ओ शिट, अरे बापरे. ओ चला तर आलोय आता आपण लोकेशनला आणि बघितलं ना तुम्ही कसला वैकार आहे, समुद्र कसला रफ आहे, कसल्या मोठ्या मोठ्या लाटा येतात. या लाटांमध्ये आपला कोळी बांधव जातो बघा Fishing, मासेमारी करायला. तर जाली टाकायला आपण सुरुवात केलेली आहे. तर येताना पूर्ण आपण जाली सजवलेली आहे आणि आता तीच टाकणार आहे. ते बघा, बिना हात पकडे माणूस थांबूच शकत नाही, एवढा वारा आहे. चलो आर्या, Lobster ची जाली तीच टाकताना दिसतात बघा वैकारामध्ये. 1 तारखेपासून चालू झाला असेल ना आपला?
नाही, आम्ही कधीच चालू आहे.
एक तारखेपासून चालू झालाय आणि तरी पण अजून नारळी पौर्णिमेला अजून 10-15 दिवस आहेत. जेव्हा आपण समुद्र देवाला नारळ देऊ तेव्हा तेवढा शांत होईल. पण आत्ताची कंडिशन बघताय तुम्ही, खतरनाक. म्हणजे मुंबईच्या जवळच आहोत आपण, हार्डली अर्धा तासाची सेलिंग करून आलोय आणि समुद्र बघा कसला खवळलाय. तर खरी मेहनत बघायला मिळतंय तुम्हाला. म्हणजे उभं राहून जेव्हा जमिनीवर हवा असते तेव्हाच आपल्याला माहिती पडते की कसं आपल्याला काम करायला त्रास होते. आणि हे बघा समुद्रात हलत्या बोटीमध्ये काम करताना आपले कोळी बांधव. तर एक बाजूला जाली टाकायचं काम चालू आहे आपला आणि या बाजूने बघा कंटेनर यार्ड शिप चालले. हे बघा कसले बापरे, ही शिप एवढी लोडेड आहे का हालतच नाही. हां, कायच फरक नाही पडत तिला. हे बघा, स्टेबल आहे एकदम. आणि आपली बोट बघा, या बोटींचा रूट वेगळा असते नाही, त्यांच्या रूटमध्ये नाही टाकून जमत ना.
नाही नाही, रस्ता आहे तो रस्ता.
हां, त्या रस्त्यामध्ये टाकली तर जाली पूर्ण जाईल आपली. म्हणून हे बघा, रस्त्याच्या साईडलाच थोडे 100-200 मीटर लांब आपण जाळ्या सोडताना दिसतंय. म्हणजे मासेमारी करताना आपण बोटीमध्ये भरपूर बघितलेत, पण मासे पकडायला जाण्याच्या आधी जाळ्या कशा टाकतात ते पण बघा. हे बघा, आता बोटीमध्ये जेवढी जाळी आहे ती हळूहळू टाकून घेऊया आणि पुढे काय होते ते बघूया आपण. चला. चला, तर आपल्यासारखी एक बोट येते, तिला बघून तुम्ही अंदाज लावू शकता किती समुद्र रफ आहे तो. बघा अशी चालली समुद्रावरती. बघा, गेली गेली. चला, जाली टाकून झालेली आहे आणि आता आपण परतीच्या प्रवासाला सुरुवात केलेली आहे. म्हणजे जाताना आपण अपोजिट विंड येत होतो, बरोबर लाटांवरती, लाटांना काटून येत होतो. आता लाटांच्या विरुद्ध चाललोय. बोट बघा कशी चालली ती, कधी इकडे जाते कधी तिकडे जाते. जाताना अजून मारामारी होणार आहे. फक्त काय या समुद्राच्या लाटेंचा इफेक्ट फील नाही होणार, पण बघा कशी जाते बोट. चला, 9 वाजून 21 मिनटं झाली आणि आलोय आपण जेटीवरती. हालत खराब झाली, समुद्राचं बघितलंच तुम्ही किती रफ होता आणि आपल्याला सवय नसल्यामुळे म्हणजे उलटी तर आली नाही, पण जरा हालायला लागलोय. तर तुम्हाला बोटीवरती तर मासली नाही दाखवता आली, पण इकडे बघा मार्केटमध्ये याला काय बोलता, मोरी नाही, मोरी चिंबोरी दिसते तुम्हाला. आणि इकडे बघा फलई मावरा दिसते तुम्हाला, फलई. आणि इकडे सुरमई आणि रावस पण आहे बघा, आणि छोटी मावरा पण दिसते तुम्हाला. मोदकं मोदकं बोलतात त्याला, चमकणारी मोदकं. आणि इथे बघा मुशा आणि पापलेट. पापलेट कशी दिली हुई? 2000. किती आहे? 7-8.
12 पीस 12.
हे 12 पीस 2000 आला बघा. आणि इथे बघताय पेडवा आणि ह्यो सकला आहे नाही, यो बघा सकला पण दिसतोय तुम्हाला. आणि शिंगाला, आणि छोटे छोटे आणि मोठे हलवे मासे पण आहेत. आणि रावस, हा, आणि सोंदाले पण दिसतात बघा तुम्हाला. चैती कोलंबी तर आपण बोटीतनं काढताना बघितली. काय भाव आहे चैतीचा? भाव काय आहे याचा? कसा वाटा ह्यो?
800चा, 800 रुपये वाटा आहे बघा. सर्वात टेस्टी कोळंबी म्हणजे चैती. ही टायनी नाही? हां, याचा काय भाव आहे टायनीचा? 200ला वाटा. बघा किती फरक आहे. पण कोळंबी घेऊन जात आहे तर चैती नक्की खाऊन बघा. आणि सकला मासा भरपूर दिसतोय तुम्हाला. आणि छोटे माकुल आणि पापलेट बघा एकदम फ्रेश. कितीला दिली ही सगळी?
सर्वी सगळी 4000. ही 4000.
4000ला. 200, 250 ग्रामची आहे ना?
250 ग्राम, 300 ग्राम.
250-300 ग्रामची पापलेट आहे ना? हां, 4000ला. किती पीस आहे?
12 12.
12 पीस 4000ला. अरे वा, आता स्वस्त आहेत ना?
स्वस्त आहेत म्हणून.
हां, <laughs> श्रावण चालू झालं आहे मग स्वस्त आहेत, नंतर मग महाग होतील.
श्रावण चालू, भाद्रपद महिना.
चला तर 11:30 झालेत आणि आलोय आता आपण घरी. आणि येताना भरपूर सारी मासली घेऊन आलोय, तर ती तुम्हाला मी दाखवणारच आहे जेव्हा आपण रेसिपी बनवू तेव्हा. पण खूप स्वस्तामध्ये मिळालेली आहे आपल्याला ससून डॉकमध्ये मासली. तर या व्हिडिओमध्ये आपण गेलो होतो ससून डॉकला फिशिंगला, तर आपल्याला जाळी टाकताना भेटली, पण आपल्याला जाळीमध्ये जो मावरा आहे तो आपल्याला उद्या, म्हणजे मला सकाळी 5:30 वाजता त्यांनी ससून डॉकमध्ये बोलवलं आहे, तर मी प्रयत्न करणार आहे. सकाळी 4 वाजताची ट्रेन असते इकडनं बेलापूरवरनं, तर 5-5:30 वाजेपर्यंत ती मला पोहोचवणार आहे. तर त्यांना फोन करून मी रिक्वेस्ट करणार आहे मला थांबण्यासाठी. तर पुढच्या व्हिडिओमध्ये मे बी तुम्हाला जी जाळी आपण टाकली त्याच्यामध्ये काय मावरा भेटणार आहे ते तुम्हाला बघायला मिळणार आहे. पण आजचा जो अनुभव होता म्हणजे वादळ वाऱ्यामध्ये आपले आगरी कोळी बांधव कसे मासेमारी करायला जातात, तोच आज अनुभव मी आजमवला. फायबरच्या बोटीमध्ये गेलो होतो आणि मोठ्या मोठ्या लाटांमध्ये खूप मजा आली. तर तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. आणि आता जी आपण मासली आणली त्याची पण तुम्हाला रेसिपी बघायला मिळणार आहे, आणि येणाऱ्या व्हिडिओमध्ये जी आपण जाळी टाकली त्याच्यामध्ये काय काय मासली येते तेही बघायला मिळणार आहे. तर आता आपला क्लाउड किचन थोडा म्हणजे आठवडाभर आपण बंद ठेवणार आहोत, कारण श्रावण चालू आहे आणि श्रावण असल्यामुळे आपल्याला ऑर्डर्स कमी येतील, तोही एक कारण आहे. तर थोडे दिवस तुम्हाला 10-15 दिवस कंटिन्यू ब्लॉग बघायला मिळणार आहे. जो आपला टायटल आहे रोज दुपारी 2 वाजता व्हिडिओ येणार, ते आता तुम्हाला 10-15 दिवसापर्यंत कुठं ना कुठं बघायला मिळणार आहे. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनल अजून सबस्क्राईब नाही केला तर तोही करा. आणि माझ्यासाठी प्रे करा की उद्या मला ससून डॉकला टायमावरती पोहोचवायला, म्हणजे आपल्याला ती मासेमारी बघायला मिळेल. Till then take care, bye bye. चला.